विद्यापीठाच्या परीक्षेदरम्यान परीक्षेच्या महत्त्वाच्या कामासाठी नियुक्त असतानाही काही प्राचार्य अनुपस्थितीत राहिल्याची घटना उघड झाली होती. विद्यापीठ प्रशासनाने या प्राचार्यांना खुलासा सादर करण्याचे सांगण्यात आले होते. मात्र अद्यापही त्या सोळा प्राचार्यांनी परीक्षा विभागाला खुलासा सादर केला नाही. हे अद्यापही गुलदस्त्यात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या परीक्षा विभागाने सोळा प्राचार्यांना शो कॉज नोटीस बजावल्या होत्या. पदवी आणि पदव्युत्तर परीक्षांवेळी महाविद्यालयात गैरहजर आढळून आल्यामुळे या नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. त्यांच्याकडून खुलासाही मागवण्यात आला होता. मात्र त्या सोळा प्राचार्यांनी परीक्षा विभागाला खुलासा सादर केला की नाही हे अद्यापही गुलदस्त्यातच आहे. विद्यापीठातर्फे पदवी, पदव्युत्तर पदवी आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या परीक्षा नुकत्याच घेण्यात आल्या होत्या. पदवी परीक्षा दोनशे सदतीस केंद्रांवर, पदव्युत्तर पदवी परीक्षेसाठी सत्तर तर विविध व्यावसायिक अभ्यासक्रमाची चाळीस पेक्षा अधिक परीक्षा केंद्रांवरून परीक्षा पार पडली. या परीक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर कॉप्यांचा सुळसुळाट दिसून आला. अनेक ठिकाणी स्वतः कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी परीक्षा केंद्रांना भेटी देऊन कॉप्या पकडल्या, तर काही केंद्रांवर परीक्षा आणि मूल्यमापन संचालक डॉक्टर बाळासाहेब डोळे यांनीही भेट देऊन पाहणी केली. त्यावेळी अनेक परीक्षा केंद्रांवर महाविद्यालयाचे प्राचार्य हजर नसल्याचं दिसून आलं. परीक्षेसाठी महत्त्वाच्या कामावेळी गैरहजर राहिल्यामुळे विद्यापीठ प्रशासनाने या सर्वांवर कारवाईचा बडगा उगारला होता. परीक्षा विभागाने सोळा महाविद्यालयांच्या प्राचार्यांना कारणे दाखवा नोटिसा बजावत अहवाल सादर करण्याचं सांगितलं होतं. मात्र प्रशासनाने या प्राचार्यांना खुलासा सादर करण्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र अद्यापही त्या सोळा प्राचार्यांनी परीक्षा विभागाला खुलासा सादर केला की नाही हे अजूनही गुलदस्त्यातच आहे.